अफजल खान वधाने महाराजांच्या पर्यायाने स्वराज्याच्या जीवावरचे संकट टळले होते. मृत्यूच्याच दाढेतून राजे परत आले होते. राजांच्या राजकारणाची, डावपेचांची, विचारांची गतीच अतर्क्य होती. इतर राजांसारखा आनंदोत्सव साजरा न करीत बसता अफजल खान वधाने निर्माण झालेल्या परिस्थितीचा राजांनी पूर्ण फायदा उठवण्याचे ठरवले. अगदी दुसऱ्याच दिवशी ते घोड्यावर स्वार झाले, प्रतापगड उतरले व वाईला आले. इकडे कोकणात अफजल खानाची 3 गलबते काही माल भरून राजापूरच्या बंदरात आली होती. ती ताब्यात घ्यायला राजांनी दोरोजीला पाठवले. दुसरीकडे खानाने घेतलेले शिरवळ, सुपे, सासवड इत्यादी ठाणे परत घेण्यासाठी एक तुकडी त्यांनी पाठवली. राजे स्वतः मोठे सैन्य घेऊन मोहिमेवर निघाले. थेट विजापूरच्याच रोखाने. पाचवडजवळचे चंदनवंदन किल्ले त्यांनी घेतले. सातारा, विसापूर या मार्गाने राजे 25 नोव्हेंबरला अफजल खान प्रसंगानंतर केवळ 15 दिवसांनी कोल्हापूरला पोहोचले. इथून वायव्येला जवळच 10 मैलावर आदिलशहाचा फार मानाचा गड होता, तो म्हणजे पन्हाळगड. राजांचा गडाला वेढा पडला. गडाला वेढा देऊन राजे वेळ काढणार नव्हते. राजांच्या मावळ्यांनी गडाच्या कड्याला माळा लावून 3 दिवसांनी 28 नोव्हेंबरला रात्रीच गड काबीज केला. मित्रांनो, अफजल खानाचा वध व त्यापाठोपाठ राजांनी केलेले जोरकस आक्रमण यांनी हादरलेल्या आदिलशाहीने अंग सावरले. कोणाही सरदाराची एखाद्या मोहिमेवर नेमणूक करताना त्याला त्या मोहिमेची, प्रांताची असणारी माहिती, त्या प्रांतातील त्याचे हितसंबंध याचा विचार होत असे. मित्रांनो, राजांनी आता जे आक्रमण केले होते तो प्रांत होता रुस्तुम मेजमान या आदिलशाही सरदाराचा. साहजिकच राजांविरुद्ध आदिलशहाने रुस्तुम मेजमानची नेमणूक केली. रुस्तुम मेजमान आदिलशहाचा प्रसिद्ध सरदार होता. फर्राद खानाचा हा नातू व रणदुल्ला खानाचा मुलगा. मित्रांनो, छत्रपती शिवाजीराजे आदिलशाही मुलखात खोलवर शिरले होते. कोल्हापूर व पन्हाळा काबीज झाले होते. इतक्यात रुस्तुम मेजबान विजापूरहून निघाल्याची बातमी आली. डिसेंबर 1659. राजांच्या सैन्यात तर उत्साह सळसळत होताच, कोणत्याही प्रसंगास तोंड द्यायला ते तयार होते. प्रतापगडाहून निघतानाच राजांनी आदिलशहाकडून असे एखादे सैन्य तातडीने पाठवले जाण्याची एक शक्यता मनात ठेवलीच होती. कोण व किती तयारीनिशी येतो यावर त्यांचे डावपेच अवलंबून राहणारे होते. अफजल खानाचा प्रचंड सेनेसह पाडावर होऊन नुकताच महिना झाला होता. साहजिकच सेनापती कोणताही येवो, दुय्यम फळीतले अधिकारी व सामान्य सैनिकही यांचे मनोधैर्य खचलेले होते. राजांबद्दल उठलेल्या तऱ्हेतऱ्हेच्या वावड्यांचं त्यांनी ऐकल्या होत्या. म्हणून समोरासमोर लढाई दिल्यास आदिलशाही सैन्य कडवा प्रतिकार करून चिकाटीने टिकून राहणे कठीणच होते. रुस्तुम मेजमानची पार्श्वभूमी पाहता तो काही राजांच्या पहिल्या नंबरचा शत्रू नव्हता.
महिनाभराच्या परिश्रमाने जो मुलूख राजांनी घेतला होता तो ते सोडणे शक्य नव्हते. 1648 साली फत्तेखानाच्या स्वारीच्या वेळी पुरंदर किल्ल्याचा जसा उपयोग झाला होता तसाच यावेळी पन्हाळ्याचा उपयोग होणार होता. पन्हाळ्यावर पूर्ण तयारीनिशी दबा धरून बसायचे. रुस्तुम मेजबानला पुढे येऊ द्यायचे. तो पुढे आला की त्याच्यावर जोरकस हल्ला चढवायचा व त्याला पळवून लावायचे. जर आपला पराभव झालाच तर आपल्याला रक्षणाला पन्हाळा किल्ला आहेच असा राजांनी विचार केला होता. मित्रांनो, राजांकडे यावेळी नेताजी पालकर, जाधवराव, हनुमंतराव खराटे, पांढरे, सिद्धी हिलाल, हिरोजी इंगळे, भीमाजी वाघ, सिदोजी पवार, गोदाजी जगताप व महाडिक हे सरदार आणि अंदाजे 5000 सैन्य होते. मित्रांनो, 1648 साली पुरंदरच्या लढाईत राजांनी जे तंत्र वापरले होते तेच त्यांनी यावेळी अधिक सुधारणा करून वापरले. यावेळी राजांची सेना जास्त शिस्तबद्ध होती. रुस्तुम मेजबान पन्हाळ्याच्या रोखाने झपाट्याने येत होता व राजे पन्हाळ्यावर सुसज्ज वाट पाहत होते. खानाने मिरज सोडले व तो कोल्हापूरकडे निघाला. 27 डिसेंबरच्या सायंकाळीच राजे ससैन्य पन्हाळ्यावरून उतरले व कोल्हापूरकडे निघाले. रुस्तुम मेजबान कोल्हापूरपर्यंत पोहोचला नव्हता. राजांनी रातोरात कूच करून कोल्हापूरच्या पुढेच त्याला गाठला. रुस्तुम मेजबानला राजांच्या या हालचालींची कल्पनाच नव्हती. रुस्तुम मेजबानच्या सैन्यापासून काही अंतरावर येऊन राजांनी मुक्काम ठोकला व ते पहाटेची वाट पाहत बसले. मित्रांनो, 28 डिसेंबर 1659ची पहाट उजाडली व रुस्तुम मेजबानच्या टेहळ्यांनी बातमी आणली की शत्रू पुढ्यात येऊन ठेपला आहे. रुस्तुम मेजबानने सेना सावरली. त्याच्या सैन्यात हत्ती होते, ते त्याने सैन्यासमोर उभे केले. मध्यभागी स्वतः रुस्तुम मेजबान उभा होता. डाव्या व उजव्या बगलांकडे अनुक्रमे फाजल खान व मलिक इतबार होते. फत्तेखान व मुल्ला हई हे पिछाडी सांभाळत होते. राजांनी आपल्या सैन्याची यथायोग्य मांडणी केली व पहाटे पहाटेच रुस्तुम मेजबानला हल्ला करायची संधीच न देता त्याच्या सैन्यावर जोरकस हल्ला केला. राजे स्वतः रुस्तुम मेजबानवर चालून गेले. प्रतापगडाच्या लढाईत फाजल खान नेताजीच्या तावडीतून निसटला होता. आता नेताजीने फाजल खानावर हल्ला केला. इंगळे व सिदोजी पवार यांनी रुस्तुम मेजबानच्या सैन्याच्या उजव्या बगलेवर म्हणजे मलिक इतबार व सादत खान यांच्यावर हल्ला केला. रुस्तुम मेजबानच्या सैन्याच्या बगलांना लांब वरून वळसा घालून महाडिक व वाघ यांनी अनुक्रमे फत्तेखान व मुल्लाहई या पिछाडीच्या सरदारांना हल्ला चढवला. खराटे व पांढरे यांनी रुस्तुम मेजबानच्या सैन्याच्या उजव्या बाजूवर हल्ला केला, तर सिद्धी हिलाल व जाधवराव यांनी डाव्या बाजूवर हल्ला केला. मोगलांनी हिंदुस्थानभर आक्रमण करताना तुलघमे हे उजबेगी तंत्र वापरले.
तशाच प्रकारचे तंत्र राजांनी या युद्धात वापरले. घोडदळाचा प्रभावी वापर करून त्यांनी शत्रूच्या दोन्ही बगला व पिछाडी यावर म्हणजेच शत्रू सैन्यावर सर्व अंगांनी हल्ला चढवला. असा हल्ला रुस्तुम मेजबानला अनपेक्षित होता. त्याचे सैन्य भांबावून गेले. रुस्तुम मेजबानची हत्तीने संरक्षित केलेली आघाडी कोसळून पडली. त्याच्या सैन्यात गोंधळ उडाला व त्याची फळी फुटली. कापाकापी सुरू झाली. थोड्याच वेळात फाजल खानाचे अवसान गळाले व त्याने रणभूमीतून काढता पाय घेतला. त्याला प्रतापगडाचे युद्ध आठवले. रुस्तुम मेजबान थांबा, लढा, मारा म्हणत होता, परंतु कोणाला धीर धरवेना. सादत खान, मलिक इतबार, फत्ते खान एका मागोमाग एक सरदार संधी साधून पळून गेले. रुस्तुम मेजबान आसपास पाहतो तो त्याचे सैन्य विरळ होत चालले होते. त्याचे भरवशाचे सरदार त्याला कुठे दिसेनात. आता त्याचाही धीर गळाला. बरोबरच्या 6-7 घोडेस्वारांना सोबतीला घेऊन त्यानेही पळ काढला. रुस्तुम मेजबानचा दारुण पराभव झाला होता. राजांनी या सैन्याचा पाठलाग मात्र केला नाही. राजांना 12 हत्ती व 2000 घोडे इतर लुटीबरोबर मिळाले. राजांना अशा फायद्यात जास्त रस होता. मित्रांनो, रुस्तुम मेजबानशी कोल्हापूरजवळ छत्रपती शिवरायांनी दिलेली ही लढाई उघड्या मैदानात पारंपरिक पद्धतीने लढलेली पहिली लढाई होती. आपली सेना शत्रूपेक्षा कमी असताना व आपली साधनसामग्री शत्रूच्या साधनसामग्रीपेक्षा कमी असताना केवळ उच्च मनोधैर्य, प्रचंड जिद्द व उदंड उत्साह यांच्या भांडवलावर लढाई कशी जिंकता येते याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. यातूनच राजांच्या परिस्थितीचा अभ्यास, शत्रू सैन्याचे मनोबल आजमावण्याची क्षमता, युद्धभूमी निवडण्याची क्षमता व व्यूहरचना करण्याची बुद्धिमत्ता दिसून येतात. राजांनी या लढाईत घोडदळाच्या वेगवान हालचाली करून शत्रूवर चारी बाजूनी तडाखेबंद हल्ले केले. राजांनी या पारंपरिक पद्धतीच्या लढाईचे स्वतः नेतृत्व केले होते. यावेळी राजांचे वय होते फक्त 29. तर मित्रांनो, अशा सविस्तर स्वरूपात आपण छत्रपती शिवरायांनी रुस्तुम मेजबानचा पाडाव कशा प्रकारे केला हे आपण पाहिले. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्वराज्यातील ऐतिहासिक माहिती बघण्यासाठी तुम्ही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.